तर नमस्कार मंडळी, तर तुमचं Paithani weaverमध्ये स्वागत आहे. तर चला तुम्हाला आज येवल्यावर जी ओरिजिनल जी घटना आहे आणि गणपती बाप्पा येऊन पैठणी साडी विणून जायचे, तर ह्या आजींच्या फुई सासूच्या घरी अ, ती घटना व्हायची पहिले पूर्वकाळी. तर चला त्यांच्या तोंडून ऐकू आपण की काय आहे ती ओरिजिनल घटना ते. तर आजी, तुमचं नाव काय?
अन्नपूर्णाबाई.
अन्नपूर्णाबाई. हां, तर तुम्ही कुठं राहता येवल्यात?
आम्ही येवल्यात राहतो विठ्ठल नगरमध्ये.
हां.
पहिले गावात राहायचो.
हां, तर
गावातून मग आमच्या सासूच्या घरी गणपती खरी पैठणी विणत होता.
हां का?
हा.
क कधीचं म्हणजे कोणच्या काळात?
जुन्या काळात, पहिले जुन्या काळात.
तुम्ही केवढे असाल तेव्हा?
मी काही नव्हती होता, पण माझी सासू सांगायची मला, माझी फुई सासू सांगायची आम्हाला सगळ्यांना, आमच्या माणसाला सगळ्यांना माहिती.
का गणपती पैठणी साडी येऊन विणून जायची म्हणजे?
विणत होता. दोन असे दोन घरं होती, दोन घराच्या शेजारी. मग तिने माग टाकला होता तिथं, तर मग तिचे घरवाले विणायचे, आमचे पुई सासरे ते विणायचे.
हां,
त्याचा खरोखर ते रात्री ठेवून द्यायचं, पुरी साडी काढून ठेवायचे नऊवार.
म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची का तिथं मा मागावर?
हा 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 आणि मग तो इणून बरोबर करायचं.
तर आजींनी जसं सांगितलं की पैठणी साडीच्या लूमवर गणपती बाप्पाची आपली एक मूर्ती ठेवायची, ते पूजा वगैरे करून, आणि मग ते गणपती बाप्पा अ, पूर्ण साडी विणून अ, ती साडी पूर्ण तयार करून त्या मागावर सोडून द्यायचे. आणि म्हणजे त्यांचं जी साडी अ, बनव म्हणजे जेवढे साडीला जेवढं साहित्य लागेल तेवढं ते साहित्य यांचे घरचे म माणसं भरून ठेवून द्यायचे.
बरोबर.
आणि अ, मग गणपती बाप्पाची मूर्ती ठेवल्यानंतर ती साडी ते गणपती बाप्पा तयार करायचे.
पहिले जुन्या काळात.
मग ते त्यांनी परंपरा ती ब- कसं काय बंद झाली?
मग ते माणसं मेले ना.
ते माणसं मेले का?
हम्म. ये माझा फुई सासूचा देर ना, तो अपघीच गेला. हे शांतीला नीट केलं त्याच्यामुळे तो मेला. ते नको सांगू, ते नको.
मग <laughs> बर, तर त्यांचं म्हणजे घरचा पर्सनल मॅटर आहे, तो आपण नाही डिस्कस करू शकत याच्यावर. तर मग ती प्रथा कसं काय म्हणजे ते एक्सपायर झाल्यानंतर मग त्यांनी काही केलं नाही का?
आमचे वामन मामा होते ना, ते विणायचे.
हं.
आणि गो अजून गोपू मामा होते, ते विणायचे. हे तिघं भाऊ होते, हे दोघं करायचे.
मग ते गणपती बाप्पा त्याच्यानंतर नव्हते येत का?
नाही, मग मी आले तर मग संपलं ते. पण जुन्या काळातलं सांगत होते ते आम्हाला.
तर बघू शकता मित्रांनो, तर मंडळी, तुम्हाला ही व्हिडिओ किती टक्के ओरिजिनल वाटली आणि किती टक्के तुम्हाला फेक वाटू राहिली, तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जे पूर्वी काळातले लोक होते ते तसे होते आणि देव पण होते, अजून पण आहे.
हं.
आणि त्या काळात गणपती बाप्पा येऊन पैठणी साडी विणून जायची यांच्या घरी. तर ही खूप म म्हणजे मोठी गोष्ट आहे. या घटनेवर तुम्हाला किती टक्के तुम्हाला खरं वाटतं आहे हे कमेंट करून नक्की सांगा. तर ह्या आजींच्या फुईसासूच्या घरी यायचे आणि त्यांचे म्हणजे अं, यांचे ते कोण लागतं ते?
फुई सासूचे मामा.
ते नंदुअण्णा, नंदुअन.
सास नंदू आणा माझे देर आहे.
तर यांचे देर आहे. तर आपण त्यांच्या संग पण म्हणजे त्यांना पण विचारू का ही ओरिजिनल घटना आहे का काय आहे? तर या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स आला तर आपण त्यांच्या घरी जाऊन हा प्रश्न करू की हे खरंच व्हायचं का, गणपती बाप्पा येऊन पैठणी साडी विणायचे का?
तू मामाला विचार.
तर चला, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
खरं आहे ते.